मित्रांनो नमस्कार. तुमचं कसं आहे सेठ? तुम्ही जपता नावाला आणि थुका लावता गावाला. मित्रांनो, हे सांगण्याचं कारण असं, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबत शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष असलेल्या मनोहर भिडेंनी मराठा समाजाबाबत गेल्या दोन दिवसापूर्वी विधान केलेलं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एका बाजूला विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा ही जोर धरत असताना दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा चांगलाच तापायला लागलाय. लोकसभेच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा दणका आणि मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट हा किती त्रासदायक असू शकतो याची जाणीव लोकसभेच्या निवडणूक निकालातून दिसून आली आहे. विशेषतः त्याचा सर्वाधिक फटका हा राज्यातील सत्ताधारी महायुतीला बसलाय. या फटक्यातून सावरता सावरता महायुतीला पुरता दम आला असतानाच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष संभाजी भिडेंचं विधान हे महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. संभाजी भिडे गुरुजी उर्फ मनोहर भिडे हे सातत्याने सनसनाटी आणि खमंग विधानं करण्यात हे माहीर आहेत, प्रसिद्ध आहेत. हे महाराष्ट्राला काही नवीन नाहीये. त्यामुळे ते नेमकं काय बोलतात याकडे सर्वांचेच होय सर्वांचेच लक्ष लागून ला असते. तुम्हाला आठवत असेल, गेल्या तीन चार वर्षापूर्वी पंढरपूरच्या आषाढी वारीच्या निमित्ताने मनोहर भिडेंनी एक विधान केलेलं होतं. ते विधान महाराष्ट्रामध्ये खूप गाजलं. तुकारामांपेक्षाही मनु श्रेष्ठ होतात. आणि त्यानंतर त्यांनी जे विधान केलं ते दुसरं विधान तर जगप्रसिद्ध असं विधान हे भिडे गुरुजींचं होतं. माझ्या बागेतील आंबा खाल्याने गर्भवती स्त्रीला हा हमखास मुलगा होतो वगैरे वगैरे अनेक विधानं, अनेक विधानांची मांदियाळी ही मनोहर भिडेंच्या बाबत आपल्याला सांगता येईल, परंतु त्याच्या फारसं खोलात या ठिकाणी जाण्याचं कारण नाही. ते संभाजी उर्फ मनोहर भिडेंनी काल मराठा समाजाच्या आरक्षणावर हे भाष्य केलेलं आहे. मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, सिंहानी जंगल सांभाळायचं असतं, मराठ्यांनाही देश चालवायचा असतो. अरे मराठा समाज, तुम्ही आरक्षण कसले मागतात?
असं म्हणून संभाजी भिडेंनी विमान उडवण्याच्या प्रशिक्षणासाठी गरुडाने प्रवेश घेण्याची आवश्यकता आहेत का आणि स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी मासळीने प्रवेश घेण्याची आवश्यकता आहेत का, अशी मुक्ताफळे हे भिडे गुरुजींनी उधळली. गुरुजी जे बोलले ते ठीकच आहे असं आपण काही काळासाठी गृहीत धरूया. पण भिडे गुरुजी ज्या बांगलादेशातील हिंदूंवर अनन्वित अत्याचार होतोय म्हणून बोलताय तिथपर्यंत देखील ठीक आहेत. बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर क्रूर आणि पाशवी हल्ले झाले त्या पाशवी हल्ल्यांचं वृत्तांकन आपण संपूर्ण इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आणि समाज माध्यमावर देखील पाहिलेले आहेत. ते हल्ले हे क्रूर आहेत, निश्चितपणाने निषेधार्ह आहेत, धिक्कार करण्यासारखे आहेत. त्याबद्दल अजिबात दुमत असण्याचं कारण नाहीये. भिडे गुरुजी महाराष्ट्रातील मराठा समाजाचा हा आक्रोश आहे. तो आक्रोश मात्र मराठा आरक्षणाच्या ओबीसी संवर्गातील असलेला अनुभव आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा गेला पस्तीस वर्षापासूनचा संघर्ष मराठा समाजाच्या मनामध्ये धुमसत आहेत. बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अनन्वित अत्याचार आणि ह्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाने रस्त्यावर उतरून बंद पुकारण्यासाठी पुढाकार घ्यावा असं मनोहर भिडेंचं विधान हे गेल्या दोन दिवसापूर्वी प्रसिद्ध झालेलं आहे. जो मराठा समाज गेल्या अनेक वर्षापासून आरक्षणाची मागणी करत आहेत, त्याच मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोहर भिडे उर्फ संभाजी भिडेंनी कधीही मराठा आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक असं सूचक विधान कधीही केल्याचं आठवत नाही. शिवप्रतिष्ठानबरोबर अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी देखील मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबत कधीही पाठिंबा दिलेला नाहीत, कधीही ब्र शब्द देखील उच्चारलेला नाहीत. हा मराठा समाजाचा असलेला हिंदुत्ववादी संघटनाबद्दलचा अनुभव हा फारसा चांगला असल्याचं आजपर्यंत तरी दिसत नाहीये. त्यामुळे भिडे गुरुजी म्हणतात तुम्ही मराठा आरक्षण कसले मागतात असा प्रश्न हा भिडे गुरुजींनी विचारण्यापूर्वी संभाजी भिडे गुरुजी मात्र सातत्याने मराठा समाज हा सिंह आहेत आणि सिंहाने जंगलावर राज्य करायचं असतं असं विधान करून आरक्षणाच्या प्रश्नाला मूळ बगल देण्याचं काम हे सातत्याने करत आहेत. हे या ठिकाणी लपून राहिलेलं नाहीये. आणि हा अजेंडा गेल्या अनेक वर्षापासून शिवप्रतिष्ठान संस्थापकचे भिडे गुरुजी आणि इतर हिंदुत्ववादी संघटना सातत्याने करत आहेत. ही कूटनीती आणि ही कूट कपटनीती ही महाराष्ट्राने अनुभवली देखील आहेत. तेव्हा बांगलादेशच्या हिंदूंवरील अनन्वित अत्याचाराची पार्श्वभूमी लक्षात घेतात मराठा समाजाला आंदोलनासाठी प्रवृत्त करणे ही भिडे गुरुजींची मागणी मराठा समाजाच्या मनामध्ये फारशी उतरल आणि त्या मागणीला मराठा समाज भुलल असं अजिबात चित्र या ठिकाणी नाहीये. एक गोष्ट मात्र निश्चितपणाने लक्षात ठेवा, मराठा समाजाला जंगलातील सिंह म्हणायचं. मराठा समाज हा शूर सरदारांपैकी हा मराठा समाज आहे. देशभरातील अनेक समाजापैकी मराठा समाज हा लढवय्या समाज आहे असं म्हणून मराठा समाजाला सातत्याने गोंजारायचं, सिंह म्हणायचं, वाघ म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या की मराठा समाजाला जी मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात मराठा समाज हा बागायतदार आहे, मराठा समाज हा शिक्षण सम्राट आहे, मराठा समाज हा राज्यकर्ता समाज आहे. म्हणून मराठा आरक्षणाच्या मागणीच्या प्रश्नाला खेळखंडोबा सातत्याने करून मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला खीळ घालण्याचं काम हे यापूर्वी देखील हिंदुत्ववादी संघटनांनी आणि भिडे गुरुजींच्या असलेल्या समर्थकांनी सातत्याने या केलेल्या देखील आहेत. ही कूटनीती आणि ही कूटनीती कुठेतरी थांबली गेली पाहिजे अशी सार्वत्रिक भावना महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये निर्माण झाली आहे. हे असले विधान करून मराठा समाजामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गोंधळ उडून द्यायचा आणि मूळ मुद्दा कसा भरकटेल अशी अशी पार्श्वभूमी ही या विधानामागे दिसते. यापूर्वी देखील आंतरवली सराटीमध्ये मनोज जरांगेंच्या पहिल्या उपोषणाच्या वेळी भिडे गुरुजींनी मध्यस्थी केली होती आणि मनोज जरांगेंचं उपोषण सोडण्यासाठी भिडे गुरुजींना यश देखील आलेलं होतं. मित्रांनो, यामधला मुख्य मुद्दा हा आहे की मराठा आरक्षणावर योग्य आणि सकारात्मक पर्याय काढण्यापेक्षा नको असलेली विधानं ही भिडे गुरुजी सातत्याने का करतायत आणि मराठा समाजामध्ये वादंग का निर्माण करतायत? ज्या मराठा समाजाला सिंह म्हणतात, ज्या मराठा समाजाला दिल्ली सांभाळण्याची भाषा करून मराठा समाजाला गोंजारण्यापेक्षा मराठा समाजामध्ये दुहीचं वातावरण निर्माण करण्याचं काम हे भिडे गुरुजी करून काय साध्य करू पाहतायत? बघा काय दुर्दैव आहेत मराठा समाजाचं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्याच अठरा पगड जातीमधील तीनशे सत्तर जाती या मराठा समाजाच्या आरक्षणाला आज विरोध करत आहेत. ज्या छत्रपती शाहू महाराजांनी करवीर नगरीमध्ये मराठा समाजातील आणि अन्य बहुजन समाजातील दुर्बल घटकांना, वंचित घटकांना त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद केली, तोच मराठा समाज, त्यांचाच मराठा समाज आज मराठा आरक्षणासाठी झगडतोय, बलिदान देतो आहेत. ही विसंगती कुठेतरी आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणे ही बाब पूर्णपणे कायदेशीर बाब आहे, ती घटनात्मक बाब आहे, हे मात्र या ठिकाणी सत्य आहे. यापूर्वी देखील देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षण दिलं होतं आणि फडणवीसांनी ते हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये टिकून दाखवलं देखील होतं. हे मात्र नजरेआड करता येणार नाही. नंतर आलेल्या उद्धव ठाकरेंच्या सरकारना सरकारला हे मराठा आरक्षण टिकवता आलं नाही, हेही महाराष्ट्रातील सत्य आणि प्रखर असं वास्तव आहे. आज पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा वणवा हा महाराष्ट्रात पेट घेण्याची अवस्थेत दिसतोय. पेटलेला एकवटलेला मराठा समाज म्हणजे हा भडकलेला वणवा आहे. तो वणवा पेटू न देणे ही राज्यकर्त्यांची प्रामाणिक भूमिका ही असली पाहिजे. तीच भूमिका ही संभाजी भिडे गुरुजींची देखील असली पाहिजे. आरक्षणाच्या बाबत विनाकारण वादग्रस्त व अनाठाई विधानं करून भिडे गुरुजी खंडीभर वर्णात, होय खंडीभर वर्णात, पुढे काय म्हणायचं आहे ते आपल्या लक्षात आलंच असेल. त्या खंडीभर वर्णामध्ये अन्य काही करण्याची भूमिका ही भिडे गुरुजींनी ठेवू नये. बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराच्या घटना या नक्कीचपणाने मानवी संवेदना बधीर करणाऱ्या घटना आहेत. त्याचा धिक्कार आणि निषेध हा झालाच पाहिजे आणि तो देशभरामध्ये झाला देखील आहे. पण केवळ बांगलादेशच्या विषयाची पार्श्वभूमी लक्षात घेऊन त्या बांगलादेशच्या विषयाबाबत राजकीय हेतूने समाजामध्ये पुढील विधानसभेच्या निवडणुकीसाठी समाजा समाजामध्ये सम धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष उभा करण्याची भूमिका आणि ध्रुवीकरणाची भूमिका त्याचा वापर व्हायला नकोय. विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर कोणी मराठा आरक्षण व बांगलादेशातील घटनेचा संदर्भ भिडे गुरुजी जर जुळवत असेल तर आमचं सन्माननीय भिडे गुरुजींना एकच सांगणं आहे, बांगलादेशमधील हिंदू हा अन्याय अत्याचारग्रस्त आहेत, तो पीडित आहेत, हे शाश्वत असं सत्य आहे. तसाच महाराष्ट्रातील मराठा समाज हा गेल्या तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून व्यवस्थेच्या विरोधात हा गांजलेला आहे, तो पीडित आहेत, अत्याचारग्रस्त आहेत. त्या मराठा समाजाचा वापर फक्त मतदार म्हणून करू नका. तो गरीब मराठा समाज देखील आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. ज्या बांगलादेशच्या पार्श्वभूमी हिंदूंची पार्श्वभूमी भिडे गुरुजी मानतायत ती आहेत ते मात्र सत्य देखील आहेत. बांगलादेशातील हिंदू जसा पीडित आहेत, अन्याय अत्याचारग्रस्त आहेत, तसाच महाराष्ट्रातील मराठा समाज देखील हा राज्यकर्त्यांच्या वरवंट्याखाली गेल्या अनेक वर्षापासून हा संघर्ष करतोय, हा झगडतोय, तो केवळ त्यांच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी. आणि तो देखील मराठा समाज हा भारतातील हिंदू समाजामधील एक घटक आहे हे मात्र भिडे गुरुजींनी लक्षात घेतलं तर अधिक उचित होईल. तुर्तास एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.